लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
परवा दिवशी परभणीमध्ये घडलेल्या घटनेचा निषेध म्हणून आज खानापूर तालुक्यातील सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी आज माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं की जो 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 नराधम आहे तिथला मनुवादी, त्यानं जे कृत्य केलं आहे ते बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रति प्रतिमेच्या पुढची जी संविधानाची प्रत होती तिचं मोडतोड केली, त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा झाला दाखल झाला पाहिजे आणि तो खटला फास्ट्रॅक न्यायालयात चालवला पाहिजे. कारण आता फडणवीस साहेब परवा दिवशी म्हणले की तो मन काय मनोरुग्ण आहे. मनोरुग्ण प्रत्येक वेळेस ज्यावेळेस देशद्रोह कृत्य करतोय त्यावेळेस तुम्ही सांगताय की पाठराखण करताय की तो मनोरुग्ण आहे. मग मनोरुग्णाला बाकीच्या गोष्टी का त्या लक्षात येत नाही की बाबा बाकीच्या गोष्टी काय करायच्या? फक्त बाबासाहेबांच्या ज्या घटना घडतील त्या घटनेचा तुम्ही निषेध म्हणून तुम्ही ज्या घडतंय त्यावेळेस तुम्ही म्हणताय की मनोरुग्ण आहे. ह्या गोष्टीचा आम्ही आंबेडकरी मुवमेंटच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व संघटना आम्ही याचा जाहीर निषेध करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही खानापूर तालुक्यामध्ये सर्व अनुयायी घेऊन एक मोठं निषेध आंदोलन आम्ही तालुक्यामध्ये करणार, एवढंच बोलतो आणि थांबतो.
परवा दिवशी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असणारे जे भारतीय संविधानाची प्रत होती त्या संविधानाच्या प्रतीवरती काही मनुवादी समाजकंटकांनी दगडफेक केलेली आहे. तरी आम्ही खानापूर तालुक्याच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब यांना आज रोजी निवेदन दिलेले आहे की त्या मनोरुग्णावरती आज कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, त्याचा जो खटला आहे तो फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवण्यात यावा, अन्यथा आम्ही खानापूर तालुक्यातील जनता गप बसणार नाही. फक्त खानापूर तालुक्यातीलच नव्हे तर ऑल ओव्हर महाराष्ट्र असेल किंवा पूर्ण भारतामधील आंबेडकरी जनता ही गप्प बसणार नाही, याचा इशारा मी याद्वारे देत आहे. आणि एवढं बोलून मी थांबतो. जय भीम, जय भारत.